नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत गोबीच्या प्लॉटवरती. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी जे आपण जे गोबीचा प्लॉट जे या ठिकाणी आपण लागवड जे केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट जे आता जे मित्रांनो आपण हार्वेस्टिंगसाठी जे थोड्याच दिवसात पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपण जे आपल्या प्लॉटची जे हार्वेस्टिंग जे आपण करणार आहोत, तर आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये जे आपल्याला आपले फुल जे मित्रांनो म्हणजेच गड्डा, तर आपल्याला जे पांढरं शुभ्र जे आपल्याला बनवायचं आहे, जेणेकरून आपल्याला मार्केटमध्ये आपल्याला जास्तीत जास्त भाव जे मिळेल. तर आपण यावरती जर काय उपाय असाल तर आम्हालासुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण या ठिकाणी जे एक मित्रांनो ड्रिचिंग जे आपण या ठिकाणी करणार आहोत, तर आपण ती ड्रिचिंग कोणती करणार आहोत तर आपण थोडक्यात जे आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओची माहिती लगेच तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी जे आज बघणार आहोत की आपण या ठिकाणी कोणती ड्रिचिंग जे आपण या ठिकाणी आपण गड्डा म्हणजेच गड्डा गड्डा फेकण्याच्या आधीच म्हणजे या ठिकाणी आपण तुम्ही बघू शकता, या ठिकाणी जे थोड्या प्रमाणाचे काही ठिकाणी छोटी छोटी मित्रांनो गोबीचं फुल जे मित्रांनो तयार जे होत आहेत, या ठिकाणी तुम्ही बघू शकता नेमकं स्टार्टिंग जी झालेलं आहे. तर आपल्याला पांढरं शुभ्र फुल बनवण्यासाठी आपण कोणते आपण या ठिकाणी जे ड्रिचिंग जे आपण करायला पाहिजे, तर आपण या ठिकाणी जे पोटॅशियम सोनाईट पाच के जी पाच के जी आपल्या या ठिकाणी जे आपण आपल्या एका एकाच्या प्लॉटवरती जे आपण ड्रिचिंग जे आपण करणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, त्याचबरोबर आपण बोरान पाचशे ग्रॅम म्हणजेच आपण पाचशे ग्रॅम बोरान जर आपण या ठिकाणी ड्रिचिंग जर केली तर आपल्याला गड्डा जे एकदम पांढरा शुभ्र आणि पाणीसुद्धा तेजदार आपल्याला या ठिकाणी राहील. तर आपण याचा उपयोग जे आपण आठ ते दहा दिवसा अगोदर जे आपण आपल्या फुल स्टेजमध्ये लागण्याच्या अगोदर आपल्याला याचा उपयोग जे करायचा आहे, जेणेकरून आपल्याला अगोदर खत व्यवस्थापन केल्यास आपण या ठिकाणी जे गड्डा आपला पांढरा शुभ्र आणि तेजदार या ठिकाणी आपल्याला राहील, जेणेकरून आपल्याला ट्रान्सपोर्टसाठी म्हणजे जेव्हा आपण माल काढणीनंतर आपल्याला माल आपला वाहतुकीसाठी जे एकदम सोयीस्कर जे आपल्याला ठरेल, जेणेकरून पाण्यासुद्धा तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे कसे आपण तेजदार जे बनवले आहेत. यासाठी आपण या ठिकाणी जे अशा प्रमाणे ड्रिचिंग जर केली तर आपल्याला शंभर टक्के चांगला रिझल्ट जे आपल्या या ठिकाणी आपल्या प्लॉटवरती मिळून येईल आणि आपलं जास्तीत जास्त उत्पन्न आपल्या या ठिकाणी वाढेल. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माहिती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, लाईक शेअर कमेंट नक्की करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन कुरकुरीत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.